नमस्कार, Digital maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
आहे इतिहास.
आज आपण Baramati नगरपरिषदेची जी निवड, या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 5 अ मधून किशोर आप्पासाहेब मासाळ हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. तर आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. बिनविरोध निवड होईल असं वाटलं होतं का?
बिनविरोध निवड होणार होती, कारण विरोध एका विशिष्ट राजकारणी वर्गाचा कुठल्याही कार्यकर्त्याला असतो. माझी बिनविरोध होण्याचं ह्याच्या पाठीमागं मी प्रस्थापितांच्या विरोधात माझी लढाई लढत होतो. त्यामुळे प्रस्थापितांना त्यांच्या सत्तेतील पक्षांना माझ्या विरोधात त्यांच्या इच्छा नसताना देखील त्यांच्या उमेदवारांना लढावं लागायचं. आणि यावेळेस ज्यावेळेस मी त्या सत्ताधारी पक्षाकडे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडूनच तिकीट घेतलं, त्यावेळेस संपूर्ण विरोधकांनी माझा सन्मान ठेवला. कोण्याही विरोधी पक्षाने माझ्या विरोधात फॉर्म भरले नाहीत आणि जे कोणी अपक्षांनी भरले किंबहुना भरायला लावले त्यांनी बिनशर्त माघार घेतले. हा एक चळवळीचा सन्मान आहे.
ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, मग ते अपक्ष उमेदवार असतील किंवा जे मतदार असतील, त्यांना काय थोडक्यात आवाहन करा किंवा काय त्यांचं आभार कसं व्यक्त करा?
समोरच्या अपक्ष उमेदवारांपेक्षा जे काय माझ्यासाठी एक छुपी यंत्रणा काम करत होती त्यांचा मी प्रामुख्याने सन्मान करणार आहे. या लोकांनी मला अनपेक्षित अशा सूचना दिल्या, सल्ले दिले आणि त्याच्यामुळं मी हे दिव्य पार करू शकलो. तर आपण येणाऱ्या काळात आपण त्यांचा सन्मान करणार आहे.
धन्यवाद. तर हे होते किशोर मासाळ. Thank you.